पनवेल रोडवरील विश्वजित मनोरा सोसायटीसमोर भरदिवसा घडलेला हा प्रकार केवळ त्या एका महिलेसाठीच नव्हे, तर संपूर्ण परिसरातील महिलांसाठी धोक्याची घंटा आहे. एक महिला रोजच्याप्रमाणे मॉर्निंग वॉकला निघाल्या होत्या, तेव्हा हेल्मेट घालून आलेल्या दुचाकीस्वाराने अचानक तिच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून घेतलं आणि क्षणार्धात घटनास्थळावरून पसार झाला. चोरट्याच्या दुचाकीवर कोणतीही नंबर प्लेट नव्हती, ज्यामुळे त्याला शोधणे अधिक कठीण झाले आहे. या घटनेनंतर परिसरात भीतीचं आणि असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालं आहे. नागरिकांमध्ये अस्वस्थता आहे की दिवसाढवळ्या जर अशा घटना घडू शकतात, तर रात्रीच्या वेळेस काय होईल? पोलिसांनी तत्काळ तपास सुरू केला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. मात्र या प्रकारांवर केवळ पोलीस तपास पुरेसा ठरत नाही. त्याचबरोबर नागरिकांनीही सजग राहणं गरजेचं आहे. महिलांनी त्यांच्या दैनंदिन वावरामध्ये विशेष काळजी घेणे ही काळाची गरज बनली आहे. सार्वजनिक ठिकाणी सोन्याचे दागिने घालण्याबाबत विचारपूर्वक निर्णय घेणे, एकटे न फिरता शक्य असल्यास इतरांसोबत राहणे आणि काही संशयास्पद व्यक्ती दिसल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधणे हे काही महत्त्वाचे मुद्दे ठरू शकतात. त्याचप्रमाणे सोसायटी किंवा घरासमोरील सीसीटीव्ही यंत्रणा कार्यरत ठेवणं, सुरक्षा रक्षकांची योग्य तपासणी यावरही भर देणं आवश्यक आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा चेन स्नॅचिंगच्या वाढत्या घटनांची आठवण झाली आहे. बदलापूरसारख्या वाढत्या शहरांमध्ये महिला आणि नागरिकांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी स्थानिक प्रशासन, पोलीस आणि लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन ठोस पावलं उचलणं ही वेळेची गरज आहे. नागरिकांनी सावध राहून अशा प्रकारांना रोखण्यासाठी सहकार्य करणेही तितकेच महत्त्वाचे आहे, कारण प्रत्येकाची थोडीशी जागरूकता एका मोठ्या अनर्थाला टाळू शकते.
या ठिकाणी मी वॉकिंगसाठी येते दररोज.
हां, हां.
तर समोरून येत असताना एक जण बाईकवर येत होता, तर त्यांनी गळ्यातून मंगळसूत्र खेचलं. तर त्यातलं ते हात पकडल्यामुळे अर्ध राहिलं, अर्ध तोडून घेऊन गेला तो.
हां.
नाही, लोक होती, पुढून येणारी होती आणि इकडनं पण जाणारी होती.
हां, हां.
बाईक होती आणि ब्लॅक कलरचं हेल्मेट होतं डोक्यावर आणि पूर्ण पॅक होतं तो, म्हणजे एक पॅन्ट शर्ट असं जर्किंग वगैरे असं होतं.
हां. हां. अच्छा.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50% सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.